काय इकडे आम्हाला फरारी दिसले
ओय शपथ, एक नंबर.
बघा.
पप्पाला गाडी नाही मारते.
चला बाप्पा जवळ ती बा आवाज करते बा,
आवाजही आला पाहिजे.
जायला आता फास्ट ती. तर काय स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय आज आमच्या गावात सार्वजनिक गौरीचं आगमन झालेलं आहे. आता पूजा पण चालू आहे, तिकडे जाऊन तुम्हाला पूजा दाखवतो. मग तिकडून आम्ही जाऊ मालजीपाड्याला, दीदीकडे gaur आहे. मग नंतर घोडबंदरला जाऊ. मग डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला बायकांचा हळदी कुंकू दाखवतो, गावातल्या बायकांचा. यावर्षी नवीन जोडप्याला चान्स दिलाय चिराग दादा.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा स्वस्ति नस्ता रक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु स्वस्ति तो विनाशाख्या पुण्य कल्याण वृद्धिदा विनायक प्रिया नित्यं च च स्वस्तिं ब्रुवन्तु नः. ॐ मानो भद्राः क्रतवो जन्तु विश्वतो शब्दासो अप माता पृथिवी तद्विताभ्योः सर्वाः स्वस्ति नः पूषा वेदाः स्वस्ति नः रक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति पञ्चजनादितिर्जातवेदिर्जने त्वं द्योः सा लक्ष्मीनारायणाभ्यां लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः.
चलो आता चाललो आम्ही मालजीपाड्याला.
वेद्यनावलं देव वलं च देवा लक्ष्मीपते
पूजा तर तुम्ही बघितलीच. आता डायरेक्ट संध्याकाळी जाईन मांडवात मालजीपाड्यावरून आल्यावर.
गाईस पोहोचलो आम्ही आता मालजीपाड्याला. आता बाबूला कधी भेटतो असं झालंय.
झोपले आम्ही यायचं.
होय पाडशील त्याला. बेबी शोरची डॉल अजूनपर्यंत ठेवले. काय का डॉल अजूनपर्यंत ठेवले ती. तर आता वरती आलं बेडरूम मध्ये बाबूला बघायला. एवढे दिवस झालं बघितला. हो ओळखलं का? ओय ए ओळखलं का? ओळखला का? अग्गू अग्गू. बघा सगळी गँग आपलीच आहे. बाय बाय बाय. उचलून आपण त्याला आवाज नाही दिला आल्या आल्या.
ए गंडू कुठे चालला झोपून? झोपायचं नाही.
वय लावले त्याला बाबा. इकडे मालजीपाड्याचे तल्यावर आलोय आम्ही. इकडे वाटते विसर्जन पण करतात ना गणपती.
हा, इथेच मासे पकडतात.
कुत्र बघा.
कुत्रा थंडाव्याला बसले बघ खाली.
ही काय विहीर आहे?
वीर डुबले, मोठा होता खास आतमध्ये गेला.
कासव पण आहेत. काय इकडे आम्हाला फरारी दिसले. हे बघा.
एक नंबर.
पप्पाला गाडीनी मारते.
चला बाप्पा जवळ. किंवा आवाज करते वा.
आवाजही आला पाहिजे.
जायला आता फास्ट ती.
घेऊ घेऊ आपण.
A few inches later.
आता संध्याकाळचे वाजले पाच. आता थोड्या वेळात हल्दी कुंकू चालू आहे, तुम्हाला दाखवतो. सो इकडे ऑलमोस्ट सगळ्या बायका जमलेल्या आहेत. इकडे मंडळाच्या बायका कामाला लागल्यात. काय काय आहे?
हाय महिला मंडळ, हळदी कुंकू चालू आहे.
A few hours later.
Shri Ganesh मंडळ गावरान आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज अ, गौरीपूजन झालेलं आहे. गौरीपूजन निमित्त आज गावातील महिलांनी नाच गाण्यासाठी उपस्थित राहत आहे ठीक नऊ वाजता.
बघा चॉकलेटचा मोदक अनबॉक्सिंग करतोय. अनबॉक्सिंग.
Gauri ganpati जत्रा आज आहे. सगळ्या बायकांनी नाचायला यायला पाहिजे इथे आता.
या काय बायका आल्या आहे व बायका आल्या. तर काय जसं की जयेश दादांनी अनाउन्समेंट करून सांगितलेलं आरतीनंतर गावातल्या बायकांना नाचायला गौरीच्या मांडवात. तर आता बायका जमल्यात, तुम्हाला दाखवतो.
शंभू शंकर parvati माता ग, शंभू शंकर parvati माता. चिकीला काकन गौराईचा ग गौराईचा, चिकीला काकन गौराईचा ग गौराईचा.
गौरीचे पूजेला, गौरीचे पूजेला गौरी मातेचे सणाला.
रावण उभी ग उलवाऱ्याला ग. अशी रायचंद्र रावण उभी ग उलवाऱ्याला ग, अशी रायचंद्र रावण उभी ग उलवाऱ्याला ग. कृष्णाने घेतला राईचा यो रूप ग, कृष्णाने घेतला राईचा यो रूप ग.
टीचर ऑपरेटर मागवलाय.
अंगणात विठुरायाच्या नगरात, या बंधू माझा छान देवासाठी त्यानं लाविला चंदन. बंधू माझा छान देवासाठी त्याने लाविला चंदन, लाविला चंदन विठुरायाच्या अंगणान, लाविला चंदन विठुरायाच्या अंगणान. हे बंधू माझा भारी देवाची वारी, मुखात नाम हरी. बंधू माझा भारी देवाची वारी, मुखात नाम हरी.
करा तयारी देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा. देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मनाचा.
देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मानाचा. देव माझा नवसाचा गोगना हौसाचा आला मानाचा. पहिला नमन नमो तुला, आनंद झालाय माझ्या मनात. ते माझ्या देवाला.
देव माझा नवसाचा
हौस झाला मानाचा. देव माझा नवसाचा गोगना हौस झाला मानाचा.
गणाचा माझा गणपती मानाचा. ग बाई गणाचा गणाचा माझा गणपती मानाचा.
बुद्धीचा देव गुणाचा बाप्पा माझा योगाराचा. दाता बुद्धीचा देव गुणाचा बाप्पा माझा योगाराचा.
ग बाई गणाचा गणाचा माझा गणपती मानाचा. ग बाई गणाचा गणाचा माझा गणपती मानाचा.
नांदन माझ्या पाया धायल्या गाल, पाया धायल्या गाल. हे आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. हे आल्या ग बाया आल्या, पोरा बालांशी बोलल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना? मान सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येराच्या जत्रेला गेला पाहिजे.
हो आरती काय गपचूप. सो गाईज, आता रात्रीची वाजलेत बारा आणि मी आजचा ब्लॉग इकडेच एंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आज ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.